नाशिक, दिनांक 29/11/2024 रोजी समाज कल्याण नासर्डी पूल, नाशिक अंधशाळा या ठिकाणी श्री राधिका बहुउद्देशीय संस्था, पंचवटी, नाशिक यांच्या वतीने अंध विद्यार्थी यांना कार्डशीट पेपर व्हाईट व सोनपापडी वाटप करण्यात आली. या मुलांकडून ब्रेल लिपीतील अक्षरे कसे ओळखायचे, 1 ते 10 पाढे कसे करायचे, वजाबाकी बेरीज गणिते कसे करायचे, इंग्रजी अक्षरांची जुळून कशी करायची, हार्मोनियम वाद्य व नाल ढोलकी त्यांच्या आनंदातून हार्मोनियम व नाल ढोलकी सुरात गाण्यांचा उच्चार करून आनंद मिळाला. हे मुलं दोन्ही डोळ्यांनी अंध असून त्यांना संगीताची वाचण्याची आवड निर्माण करून देणारे सर राज घाटे, व्यवस्थापक यांचे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन लाभले. ही मुलं अगदी वयानं कमी असून 9, 10, 11 वर्षाचे असून त्यांना कलेची आवड जोपासण्यासाठी अथक परिश्रम घेणारे राज घाटे सर यांचा सिंहाचा वाटा होय. अंधमांध शिकवण व त्याला अंगीकृत कलेची जोपासना करण्यासाठी प्रवृत्त करणं हा त्यांचा उद्देश होय. त्यामध्ये श्री राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक यांच्या मार्गदर्शनातून संस्थेचे पदाधिकारी या अंध विद्यार्थी शाळेला वारंवार भेट देऊन त्यांच्या आनंदात एकरूप होऊन आनंद घेतात. ही शासकीय अंधशाळा असून वेगवेगळ्या संस्था आपापल्या परीनं संस्थेत भेटी देतात. त्या मुलांचा आनंद हा आपला आनंद होय. या कार्यक्रमासाठी डॉक्टर चेतनाताई सेवक व डॉक्टर संदीप काकड, सौ मिनल ओतारी, डॉक्टर श्याम जाधव, सौ कल्पना जाधव व कर्मचारी वर्गाचा सहभाग लाभला. राधिका फाउंडेशन, राधिका बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी यांचा सुद्धा आनंद गगनात मावेनासा झाला. एक मूल आणि एक फूल सांभाळणं म्हणजे कठोर प्रयत्न करायला लागतात. त्याच परिसरातून घाटे सर यांनी अंध विद्यार्थ्यांना वृत्त करून त्यांचं संगोपन करतात. राधिका बहुउद्देशीय संस्था ही एक कार्याची ओळख होय. जिथे कमी तिथे आम्ही, हे श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेचं कार्य होय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी डॉक्टर श्याम जाधव.